मुंबईला रात्रभर पावसानं चांगलंच झोडपलंय. अंधेरी, कुर्ला, घाटकोपर आणि गोरेगाव या भागात जोरदार पाऊस बरसतोय. दरम्यान रात्रभर पडणाऱ्या पावसाचा जोर आज सकाळपासून जरा कमी झालाय. दरम्यान येत्या 24 तासात मुसळधार पावसाचा अंदाज देखील हवामान खात्यानं वर्तवलाय. वैभव परब आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. वैभव, मुंबई आणि उपनगरांमध्ये सध्या पावसाचा जोर कमी झालाय असं कळतंय, त्याबद्दल काय तपशील आणि रेल्वे आणि रस्ते वाहतुकीबद्दलची काय माहिती मिळतेय?
रेश्मा, काल सोमवारी रात्री म्हणजेच मंगळवारच्या सकाळी पावसाचा जोर आहे तो मोठा आपल्याला पाहायला मिळाला होता. त्याच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी पाहायला मिळतोय. त्यामुळे आज तसं कुठेच मुंबईत पाणी भरल्याची घटना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. कालचा जर पावसाचा जोर लक्षात घेतला तर हिंदमाता, परेल, सायन या संपूर्ण भागात पाणी साचलेलं होतं, परंतु संततधार कायम असल्यामुळे आता याचा फटका आहे तो मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेला बसलेला पाहायला मिळतोय. मध्य रेल्वे जवळपास 15 ते 20 मिनिटांनी उशिराने धावते आहे, तर पश्चिम रेल्वेला जवळपास 10 मिनिटाचा फरक असल्याचा आता रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून माहिती कळालेली आहे. त्यामुळे रेल्वे यंत्रणेवर जो 24 तासापासून पाऊस पडतोय त्याचा परिणाम आता रेल्वे यंत्रणेवर झालेला आहे. आणि जर असाच पाऊस जर दिवसभर सुरू राहिला तर नक्कीच पुन्हा एकदा मुंबईत हिंदमाता असेल, सायन असेल, किंग सर्कल असेल या संपूर्ण भागात पाणी साचणार आहे. रेश्मा,
वैभव, रेल्वे वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं आहे अशी कळतीये. रस्ते वाहतूक कशी आहे? कुठे ट्रॅफिक जाम बघायला मिळतंय?
तुर्तास तरी मुंबईत पाणी अद्याप साचलं नाहीये, त्यामुळे मुंबईतली वाहतूक व्यवस्था सुरळीत चाललेली आपल्याला पाहायला मिळते. काल सकाळची जर दृश्य आपण पाहिली तर काल पूर्ण मुंबई आहे ती तुंबापुरी झालेली पाहायला मिळत होती, पण त्या तुलनेत कालच्या पेक्षा पावसाचा जोर आहे तो आज कमी पाहायला मिळाला. रात्री पण संततधार पाहायला मिळाली, त्यामुळे मुंबईत फारसं कुठे पाणी साचलेलं नाहीये, त्यामुळे मुंबईतली ट्रॅफिक व्यवस्था अद्याप तरी सुरळीत चाललेली आहे. परंतु जर पावसाचा जोर हा आता असाच जर कायम राहिला तर काही वेळामध्ये मुंबईतल्या ठिकठिकाणी जे जे लोकेशन्स आहेत ठरलेले, हिंदमाता, किंग सर्कल, सायन या ठिकाणी पाणी साचेल. रेश्मा.
निश्चित वैभव, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.